आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
हिंगोली तालुक्यातील दिग्रस कराळे येथील माधव बाबुराव गोरे, वय अंदाजे 24 वर्ष, या तरुण युवकाचा खून झाल्याची घटना दिनांक 23 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजता निदर्शनास आली. याविषयी सविस्तर माहिती अशी की दिग्रस कराळे येथील गोरे कुटुंबात माधव, राजेश व त्यांचे आई व वहिनी राहतात. माधव गोरे हा एकदम शांत व संयमी असून सुद्धा अशा या नवतरुण युवकाचा खून झाल्याची गावात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती ग्रामस्थांनी हिंगोली ग्रामीण पोलीस स्टेशनला दिल्याने या घटनेच्या तपासासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, DYSP Maruti Thorat Vasmat, स्थानिक गुन्हे शाखेचे विकास पाटील घेवारे, ग्रामीण पोलीस स्टेशनचे API Ramod तसेच PSI Dhule, SSI Wadhore, Rathod, Dhembre, Garve, Jamdade तसेच डॉग पथक यांच्याकडून घटनेचा तपास सुरू असल्याचे समजते. प्रतिनिधी सानिका गायकवाड, DG Sahyadri.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.